हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला अतिशय सिंपल अशी भाजी सांगणार आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू झाले की बाजारच्या भाज्या मुळीच खायला आवडत नाही. म्हटलं चला आज चटपट अशी आज तुम्हाला छान पातोडीची भाजी करून दाखवणार आहे आणि सिंपल पद्धतीने सांगणार आहे की ही पातोडी तुम्हालासुद्धा सहज करता येईल. त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, लसण आणि खोबऱ्याचा काप घेतलेला आहे. आता सुरुवातीला काय करायचं आपल्याला, तव्यावरच मी भाजणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं कांदा आपल्याला थोडा परतून घ्यायचा, थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्येच आपल्याला लसूणसुद्धा टाकायचे आहे आणि खोबऱ्याचे कापसुद्धा आपल्याला टाकायचे आहे. इथे मी जास्त मसाला काही वापरणार नाही, अतिशय सिंपल पद्धतीचा मसाला वापरणार आहे आणि तरी पण भाजी खूप टेस्टी होणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला त्यामध्ये खाकस टाकायचं, कारण खाकस काय होते ती जळून जाते, म्हणून शेवट आपल्याला टाकायची आहे. आणि सगळे मसाले आपले छान परतून घ्यायचे आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. आता मसाले थंड होईपर्यंत आता इथे कुकर लावणार आहे, पण कुकरमध्ये मी फक्त भात लावणार आहे, कारण सहसा रशाची जर भाजी राहिली ना तर मी वरण काही मांडत नाही, परंतु तुमच्याकडे जर लहान मुलं असेल तर तुम्ही वरण भाताचा कुकर एकत्र लावू शकता. इथे मी फक्त भात मांडणार आहे आणि कुकरमध्ये त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या झाल्या की लगेच आपल्याला कुकर बंद करून घ्यायचा आहे. आता एका साईडला कुकरसुद्धा होत आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्याला कणिक भिजवायची आहे. कणिक भिजून ठेवून बाजूला ठेवून देणार आहे आणि तोपर्यंत आपला मसालासुद्धा थंड होणार आहे. आता पातोडीसाठी इथे मी बेसन घेतलेलं आहे. बेसन हे बाजारचं बेसन आहे, तुम्ही घरचं बेसनसुद्धा घेऊ शकता. इथे 1 वाटी घेतलेलं आहे आणि बेसनामध्येच आपल्याला हळद टाकायची थोडी आणि थोडंसं आपल्याला तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ त्यामध्ये टाकायचं आहे. आता सगळं जिन्नस आपलं टाकून झाल्यानंतर आपल्याला पाण्याने भिजवायचं आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं ना त्याच वाटीच्या मापाने मी तुम्हाला सांगणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. पाणी टाकायचं आणि त्याच्या गुठळ्या आपल्याला पूर्ण प्लेन करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मी 2 वाटी आपल्याला कमीत कमी त्यामध्ये पाणी लागणार आहे.
आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि मोहरी टाकायची. मोहरी झाली की लगेच आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडून झालं की त्यामध्ये लसण आणि हिरवी मिरची याची पेस्ट करायची आपल्याला. थोडीशी जाडसर असली तरी चालेल. ते आपल्याला तेलावर होऊ द्यायचं आहे, मात्र जळू द्यायचं नाही आहे. आणि लगेच आपल्याला हे घोळण टाकायचं आहे. जे आपण बेसनाचं करून ठेवलं होतं ना ते टाकायचं आपल्याला. आणि कंटिन्यू आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल का पाण्याचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही टाकू शकता, परंतु हेच पाणी योग्य आहे. आणि सर्व बाजूने आपल्याला लागलेलं ते पूर्ण बेसन काढत राहायचं आणि जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला छान फिरवायचं आहे. बघा आपलं बेसन आणि चांगली वाफ येऊ द्यायची. एका प्लेटला किंवा ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला हे पातोळीचं बेसन आपल्याला टाकायचं आहे. अशा पद्धतीने कराल ना तर खूप सोपी होते. कोणी काय करतात, गरम फोडणीचं पाणी करतात आणि त्याच्यामध्ये मग सोडतात. त्या प्रोसेसला खूप त्रासही होतो आणि गुठळ्या जास्त होतात. पण ही खूप सिंपल पद्धत आहे. आणि वाटीने थापून घ्यायचं, वरून थोडंसं खोबरा किस टाकायचा आणि कोथिंबीर टाकायचं. आणि थंड झाल्यावर मग नंतर आपल्याला त्याच्या काप करून घ्यायच्या आहे. मसाले आपले आता थंड झाले आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल कमी जास्त टाकू शकता तुम्ही. त्यामध्ये आपल्याला डायरेक्ट हा बारीक केलेला मसाला टाकायचा आहे. आणि मसाला थोडासा लालसर झाला की त्यामध्ये हळद टाकायचं, तिखट टाकायचं आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आणि जो तुम्ही मसाला वापरत असेल तो मसाला टाकायचा साधा. थोडंसं कोथिंबीर टाकायचं, खूप टेस्ट येते. आणि नंतर काय केलेलं आहे, जे कढईला लागलं होतं ना थोडंसं बेसन ते मी काढलं आणि तेच त्यामध्ये टाकले आहे. त्याच्यामुळे काय होते, रसासुद्धा थोडा घट्ट येतो, नाहीतर कोणी मग थोडंसं बेसन टाकूनसुद्धा त्या मसाल्यामध्ये भाजतात. आणि आवश्यक वाटेल तेवढं पाणी टाकायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकायचं, उकळी येऊ द्यायचं. अशा पद्धतीने आपली छान पातोळीची भाजी झालेली आहे. एका साईडला रसा द्यायचा आणि बाजूला वड्या ठेवायच्या किंवा कोणी त्या रसामध्ये टाकूनसुद्धा खातात तशा. मी दोन्ही पद्धतीने ठेवलेले आहे आणि साईडला थोडंसं लोणचं ठेवलेलं आहे आणि भात. आजची थाली तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.